Ahmednagar Sambhajinagar महामार्गावर असलेल्या पांढरी पूल या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस भीषण अपघात घडला आहे. मालवाहतूक ट्रकने जोराची धडक दिल्याने एकाच वेळी 7 वाहनांचा अपघात झालाय. सर्व वाहनांचा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं निदर्शनास येत आहे. या भीषण अपघातात 6 फोर व्हीलर आणि 1 टू व्हीलरचा समावेश आहे. या भीषण अपघातात जवळपास 15 ते 20 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पांढरी पुलावर हा अपघात घडताच वाहन चालक आणि वाहनांमध्ये प्रवास करत असलेल्या प्रवाशांचा जीव वाचवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. घाट उतरत असताना ट्रक चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने भरधाव वेगात आलेल्या या ट्रकने पुढील 6 वाहनांना मागून जोराची धडक दिली. अपघातात जखमी झालेल्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या अपघातामुळे पांढरी पूल रस्त्यावरील वाहतूक बराच वेळ ठप्प झाली होती.